अगदी लहान वयात सायकल दुरुस्तीचं आणि पानटपरीवर काम करून शिक्षण पूर्ण केलेल्या तानाजी घोडके यांची वर्षाकाठी 7 लाख रुपयांची उलाढाल. धाराशिव जिल्ह्यातील परंडा तालुक्यातील देऊळगाव या छोट्याशा खेडेगावात तानाजी घोडके यांचा जन्म झाला. जन्मताच दिव्यांग असलेल्या तानाजी यांना अगदी सुरुवातीपासूनच संघर्ष करावा लागला. शिक्षण घेण्यासाठी पैसे नसल्याने सायकल दुरुस्तीचं त्यांनी काम केलं. त्याचबरोबर एका पानटपरीवर काम करून आलेल्या पैशातून त्यांनी स्वतःचं शिक्षण पूर्ण केलं. शिक्षणाची ओढ मनात असेल तर प्रतिकूल परिस्थितीवर मात करून यशस्वी होता येतं, याचंच हे उदाहरण आहे.
नमस्कार, मी तानाजी घोडके, संचालक DIIT educational institute Paranda. Dharashiv जिल्ह्यातील परांडा तालुक्यातील देऊळगाव या छोट्याशा 500-600 लोकवस्ती असलेल्या गावामध्ये माझा जन्म झाला. जन्मताच दिव्यांग असल्यामुळे माझं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळा देऊळगाव या ठिकाणी मी पूर्ण केलं. माध्यमिक शिक्षण संत ज्ञानेश्वर विद्यालय तांदवाडी या ठिकाणी पूर्ण केलं. हे शिक्षण पूर्ण करत असताना गावामध्ये सायकल दुरुस्त करणे, सायकल पंक्चर करणे, मोटारसायकल पंक्चर करणे, पानटपरीवर बसून काम करणे अशा प्रकारचे छोटे मोठे व्यवसाय करत मी माझं माध्यमिक विद्यालयाचे शिक्षण पूर्ण केलं. हे शिक्षण पूर्ण करून पुढील शिक्षणासाठी बार्शी येथील शिवाजी महाविद्यालय या ठिकाणी मी प्रवेश घेतला. तेथे शिक्षण पूर्ण करत असताना छोट्याशा संगणक व्यवसायामध्ये काम करत मी माझं शिक्षण पूर्ण केलं. संगणक व्यवसायामध्ये काम करत असल्यामुळे मनामध्ये एक जिद्द झाली की आपलाही असा एक संगणक व्यवसाय असावा आणि या जोरावर मी 2013 साली परांडा तालुक्याच्या ठिकाणी DIIT educational institute या संगणक व्यवसायाची स्थापना केली आणि या संगणक व्यवसायाच्या माध्यमातून मी आजपर्यंत शेकडो विद्यार्थ्यांना संगणकाचे प्रशिक्षण दिले आणि या प्रशिक्षणाच्या माध्यमातून दिलेल्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून शेकडो विद्यार्थी अधिकारी वर्ग माझ्या हाताखालून प्रशिक्षण घेऊन गेलेले आहेत. अशातच या व्यवसायाची भरभराट झाली आणि या व्यवसायाच्या माध्यमातून मी आज 7 लाखाची वार्षिक उलाढाल करत आहे.
जन्मताच दिव्यांग असलेले तानाजी घोडके हे अबॅकस क्लासेस आणि संगणक व्यवसायाच्या माध्यमातून वार्षिक 7 लाख रुपयांची उलाढाल करतात. त्यातून त्यांना चांगले आर्थिक उत्पन्न मिळते. तर मिळालेल्या पैशातून ते दिव्यांग उद्योग समूहाच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांसाठी मदत करतायत. दिव्यांगांमध्ये जनजागृती करणे, दिव्यांग बांधवांपर्यंत शासकीय योजनांचा लाभ मिळवून देणे, दिव्यांग बांधवांना पुरस्कार वितरण करणे आणि दिव्यांगांमध्ये जनजागृती करण्याचं काम ते करतायत. अबॅकस क्लासेस आणि संगणक व्यवसायातून त्यांनी चांगली भरभराट केली आहे. यासाठी त्यांना त्यांच्या पत्नी सोनाली घोडके यांची साथ मिळते. Uday Sable, News18 Marathi, Dharashiv.